नाही, कुठल्याही प्रयोगशाळेत बसलेलो नाही. मी आत्ता ठाणे शहरात SS नावाच्या एका दुकानामध्ये बसलेलो आहे. हे दुकान पूर्णपणे डेडिकेट केलेलं आहे. हे विज्ञानाच्या प्रयोगांना डेडिकेट केलेलं हे दुकान आहे. ठाणे शहरातील शुभंकरोती हॉलच्या बाजूला SS हे दुकान इथे आहे आणि श्री umesh lalit यांनी हे संपूर्ण प्रोजेक्ट या ठिकाणी उभारलेलं आहे. एक्झॅक्टली हे प्रोजेक्ट काय आहे? सगळीकडे आजूबाजूला जिकडे बघू तिकडे विज्ञान आहे आणि विज्ञानाच्या माध्यमातून, छोट्या छोट्या प्रयोगांच्या माध्यमातून विज्ञानाच्या संदर्भातली रुची मुलांमध्ये निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून हा संपूर्ण उपक्रम श्री umesh lalit यांनी सुरू केलेला आहे. उमेशजी, तुमच्याच दुकानात तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद.
सगळी पहिली गोष्ट म्हणजे SS ACES काय?
ACES या शब्दाचा किंवा शब्दशः अर्थ होतो एक्के.
ओके.
एस म्हणजे एक्का आणि SS म्हणजे एक्के.
हं,
पण त्याच्या प्रत्येक अक्षराला एक एक शब्द आम्ही जोडलेला आहे, तो म्हणजे ॲडव्हेंचर, कल्चर, इकॉलॉजी आणि सायन्स.
हं, हं,
तर या चार क्षेत्रामध्ये मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज किंवा एक एक कार्यक्रम मिळावेत या उद्देशाने ACES हे नाव आम्ही एकत्र केलं.
हं, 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 हं. मी बघतोय की खूप सारे प्रयोग या ठिकाणी आहेत. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या सगळ्यांचा संगम एकत्र आहे. मॅथमॅटिक्ससुद्धा काही ठिकाणी आहे. एक अशा प्रकारचा उपक्रम सुरू करायचं तुमच्या डोक्यामध्ये का आलं?
आपल्या लहानपणापासूनच नेहमी एक विषय यायचा की विज्ञान हा विषय कठीण आहे, म्हणजे त्याचा अभ्यास जास्त आणि चांगल्या प्रकारे करायला हवा किंवा कोणाकडून तरी तो शिकायला हवा.
हं, हं,
पण त्यावेळी ही शिकवायची पद्धत किंवा शिकायची पद्धत पुस्तकीच असायची.
हं,
म्हणजे तुम्हाला जर का मायक्रोस्कोपबद्दल माहिती हवी असेल, मायक्रोस्कोपच्या वर्किंगबद्दल, तर त्या बायोलॉजीच्या पुस्तकातली मायक्रोस्कोपवरची 4-5 पानं वाचायची, त्याची ती डायग्राम पाठ करायची, त्याचे सगळे पार्ट्स काय ते पाठ करायचे आणि पेपरमध्ये तो प्रश्न आला मायक्रोस्कोपचा की लिहायचा, तर ते मार्क मिळणार.
हं, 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 हं,
अशा प्रकारे मार्कांवरती आधारित आणि पुस्तकी त्या मानाने विज्ञानाचे शिक्षण असल्यामुळे ते थोडंसं कठीण आणि बोरिंग वाटायचं.
हं, हं,
हा थोडासा आम्हाला एक असा उलटा करायचा प्रवाह विचार मनात आला की प्रत्यक्षात विज्ञान आपण दैनंदिन वेळोवेळी जगतो.
हं, हं,
आपल्या अंगावरचे वेगवेगळे कपडे इथपासून ते आपल्या घरात येणारी वीज, या सगळ्या गोष्टी विज्ञानावरच आधारित आपण वापरतो.
हं. हं.
पण त्याच्यामागे थोडंसं का, कसं हा प्रश्न सहजपणाने आपल्याला पडत नाही.
बरोबर. हं. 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 हं.
तो जर का पडला तर आपण त्याच्या प्रॅक्टिकल पार्टकडे जातो की ही वीज येते कशी आणि ती कशी तो दिवा लागतो.
हं. हं. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टीतनं आम्हाला असं लक्षात आलं की विज्ञान पुस्तकातून न शिकवता जर का प्रयोग जे त्याचे आहेत ते प्रयोग करून शिकवले, म्हणजे जे प्रयोग त्यांच्या पुस्तकात सुद्धा आहेतच पण ते प्रत्यक्षात प्रयोग केले जात नाही, तर प्रयोग वाचले जातात पुस्तकात.
हं. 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 हं.
मग प्रयोग करायला काय हरकत नाही.
हं.
आणि प्रयोग केल्यामुळे होईल काय की त्यांच्या हाताने ते प्रयोग करत असताना हँड ब्रेन कोऑर्डिनेशनच्या, कायनेस्थेटिक लर्निंगच्या एका प्रिन्सिपलनुसार की मी हाताने केलेलं मला जास्तीत जास्त समजतं आणि लक्षात राहतं, समजल्यामुळे जास्त लक्षात राहतं.
हं. हं. लक्षात राहतं. एक्झॅक्टली. बरोबर. हं.
मी एखादी गोष्ट ऐकली, एखादी गोष्ट पाहिली तर ती काही काळ लक्षात राहते, पण मी माझ्या हाताने काही गोष्ट केली तर ती जास्तीत जास्त काळ लक्षात राहते, कारण ती मला उमगलेली असते, समजलेली असते.
हं. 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 बरोबर. हं.
या उद्देशाने आम्ही हे सगळे प्रयोगांचे संच तयार केले आणि ते संच तयार करताना तिसरी ते दहावीच्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमांचा विचार केला आणि त्यानुसार लहान वयोगटापासून मोठ्या वयोगटापर्यंतचे प्रयोगांचे सेट्स तयार करून त्याच्यावरती अभ्यासक्रम आधारित असं आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू केल्या.
हं. हं. हं.
या ॲक्टिव्हिटीजला आम्ही नाव दिलं Sunday Science School असं.
एक्झॅक्टली. हं.
हे नाव संडे, रविवारी मुलांना वेळ असतो शाळा व्यतिरिक्त म्हणून, ॲज वेल ॲज रविवारचा थोडासा जो मजेचा मूड असतो त्या मजेच्या मूडमध्ये विज्ञान त्यांनी शिकावं, प्रयोग करून विज्ञान शिकावं, पुस्तकं वाचून किंवा फळ्यावरती लिहून शिकू नये.
हं. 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 हं.
या उद्देशाने Sunday Science School ह्या प्रकल्पाअंतर्गत आम्ही तिसरी ते दहावीच्या मुलांना हे सगळी किट्स अवेलेबल करून देतो आणि विज्ञान शिकवतो.
हं. Sunday Science School जो तुमचा आहे त्याविषयी थोडीशी आणखी माहिती द्या, कारण अनेक पालकांना आपल्या मुलांना काहीतरी चांगल्या ॲक्टिव्हिटी द्यायच्या असतात, परंतु बऱ्याचदा नेमकं जायचं कुठे, कसं जायचं हे माहिती नसतं. त्याविषयी माहिती द्या.
बरोबर. Sunday Science School हा कार्यक्रम किंवा ही ॲक्टिव्हिटी म्हणून आम्ही साधारणतः 8 वर्षापूर्वी छोट्या शहरांमधनं सुरू केली.
हं. हं.
अहमदनगरसारख्या लहान शहरातून या Sunday Science School चा उगम झाला.
हं.
जो सिलेबस आम्ही तयार केला होता आणि जी किट्स आम्ही तयार केली होती ती मेजरली आम्ही 5वी 6वीच्या मुलांशी जास्ती निगडीत अशी निवडलेली होती.
हं. हं.
आणि त्या मुलांना ते वय असं असतं की त्यावेळेला क्युरिओसिटी फार छान असते, त्यांना थोडं करण्याची हँड ब्रेन कोऑर्डिनेशन चांगलं झालेलं असतं आणि प्रयोग सहजासहजी जमू शकतील अशा उद्देशाने.
हं.
मग तो वर्ष 2 वर्ष नगरचा आमचा प्रयोग चांगला सक्सेसफुल झाल्यावरती आम्ही महाराष्ट्रभर सगळीकडे आणि गेल्या 3 वर्षापासून आता मुंबई ठाण्याकडे आम्ही हा प्रकल्प राबवतो.
हं. हं.
ठाण्यामध्येच आमच्या वेगवेगळ्या जवळजवळ यावर्षी आता 10 ठिकाणी ह्या ॲक्टिव्हिटीज सुरू होतील वेगवेगळ्या केंद्रांमध्ये.
हं. हं.
उद्दिष्ट असं की लांबच्या मुलांना यायचं असूनसुद्धा अंतरामुळे यायला मिळत नाही, ही तक्रार त्यांची दूर व्हावी.
एक्झॅक्टली. बरोबर.
घोडबंदर रोडपासून ते ठाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणापर्यंत अनेक केंद्र आम्ही सुरू केली आता.
हं.
आणि याच्यामध्ये जुलैमध्ये आम्ही हा उपक्रम किंवा अभ्यासक्रम सुरू करतो.
हं.
जुलैच्या पहिल्या पहिल्या आठवड्यामध्ये या सगळ्या केंद्रांमध्ये अभ्यासक्रम सुरू होतील.
हं.
प्रत्येक रविवारी 2 तास, तिसरी ते पाचवीची मुलं, पाचवी सहावीची मुलं, सातवी आठवीची मुलं, नववीची आणि दहावीची मुलं, अशा वेगवेगळ्या प्रकारे साधारणतः 20 रविवार नववीपर्यंतच्या मुलांसाठी आणि 6 ते 8 रविवारचा दहावीच्या मुलांसाठीचा क्रॅश कोर्स, अशा प्रकारे हा अभ्यासक्रम आम्ही तयार केला आहे.
हं. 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 हं.
सो तो जुलैमध्ये सुरू होतो आणि जानेवारीच्या दरम्यान साधारणतः हा अभ्यासक्रम संपतो. या दरम्यान प्रत्येक रविवारी मुलांना आम्ही नवीन विषयाचं एक किट देतो.
हं.
त्या किटवरती आधारित त्यांना प्रयोग करून घेतो, त्या प्रयोगांमागचं विज्ञान शिकवतो आणि ते किट त्यांना घरी न्यायला देतो फायनली.
हं. साधारणपणे विद्यार्थ्यांना त्यांच्या जो दैनंदिन जो शिक्षणक्रम आहे त्याच्यामध्ये त्यांना या संपूर्ण प्रक्रियेचा कशा पद्धतीने लाभ होतो?
हा संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही वेगवेगळ्या बोर्ड्स, म्हणजे आपण ज्यांना म्हणतो SSC board, CBSE board, ICSE board यांच्या अभ्यासक्रमांचा विचार करूनच हा प्रायोगिक अभ्यासक्रम तयार केलेला आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे प्रयोगांतर्गत किंवा प्रयोगांवर आधारित असा अभ्यासक्रम तयार केलेला आहे की ज्याच्यामुळे त्या त्या इयत्तेचे प्रयोग करायला त्यांना मिळतात आणि त्याच्या मागचं त्यांना जे विज्ञान शाळेमध्ये शिकवलं जाणार आहे ते त्यांना अधिक चांगल्या प्रकारे शिकता येतं किंवा समजतं, उमगतं.
ओके. हं. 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 हं.
उदाहरणार्थ लहान मुलांसाठी आम्ही हवेच्या दाबावरचे प्रयोग, बॅलन्सिंग ॲक्टिव्हिटीज किंवा चुंबकी शास्त्रावरती मे बी मॅग्नेटिझमवरती आधारित असलेले प्रयोग, आणि मोठ्या मुलांसाठी साधारणतः मायक्रोस्कोप, केमिस्ट्रीची एक्सपेरिमेंट्स आणि वेदर स्टडीचे एक्सपेरिमेंट्स अशासारखे घेतो.
हं. हं. हं.
आणि त्याच्याही पलीकडच्या थोड्याशा हायर स्टँडर्डची म्हणजे आठवी नववीच्या मुलांसाठी ऑप्टिक्सची किट्स म्हणजे प्रिझम, ग्लास स्लॅब आणि लेन्सेस यांचं हाताळणं त्यांना शिकवतो आणि त्याच्यातून ऑप्टिक्स किंवा प्रकाशाचं विज्ञान हे त्यांना शिकवतो.
हं. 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 हं.
इनफॅक्ट आम्ही त्यांना V type engine, 4 stroke इंजिनचं model तयार करून वर्किंग ऑफ 4 स्ट्रोक इंजिनसुद्धा शिकवतो इथे.
हं. हं.
आणि पुढे शेवटी इलेक्ट्रॉनिक्स विषय शिकवून हळूहळू रोबोटिक्सची बेसिक आम्ही सुरुवात करतो.
हं.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती दे आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app.
एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Baron men स्टुडिओचा लग्न सराई धमाका, 50 टक्क्यांचा महासेल. किती? 50 टक्क्यांचा महासेल. हो, कुठलाही कपड्यांवर चक्क 50% off.
Baron men studio ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात. अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह बॅरॉन मेन स्टुडिओ, एथनिक मेन्स वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, partywear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय? सहभागी होऊ बॅरॉनच्या 50% महासेलमध्ये.
बॅरॉन मेन स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी 022 2530 4837. Baron men studio.
त्यावेळेस नॅचरली आपण सुरुवातीला बोललो त्यावेळेस की मुलांमध्ये सायन्सच्या विषयी थोडंसं एक
भीती म्हणा.
भीती असते. इथे आल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया असते?
बहुतेक वेळेला तुम्ही म्हणता तशा पद्धतीने सुरुवातीला मुलं इथे येतात, पण पहिल्याच रविवारपासून त्यांना आपल्या हाताने काहीतरी करायला मिळतंय ही गोष्ट, ह्या गोष्टीचं त्यांना अत्यंत अप्रूप वाटतं आणि ती केलेली गोष्ट मला ती जमली आहे हा आनंद मिळतो आणि ती गोष्ट आता मला घरी नेऊन माझ्या मित्रांना आणि माझ्या पालकांना दाखवायला मिळणार आहे हा अजून तिसरा आनंद.
हं, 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 हं. बरोबर.
अशा प्रकारे ती मुलं एवढी इन्व्हॉल्व्ह होतात की एकही रविवार शक्यतो कोणताही मुलगा ॲबसेंट राहत नाही आमच्याकडे.
हं, हं,
म्हणजे रविवारसारखा दिवस निवडून सुद्धा पालकही आवर्जून मुलांना घेऊन येतात, ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे.
हं, हं.
आणि मुलं शक्यतो ह्या शाळेला दांडी मारत नाहीत असं आमचा अनुभव आहे.
एक्झॅक्टली. एक मला असं विचारावंसं वाटतं, की आपण मगापासून म्हणतो इथे मुलांना हाताळायला मिळतात. शाळांमध्ये सुद्धा प्रयोगशाळा असतात. हल्ली शाळांमध्ये मॅथ्स लॅब वेगळी असते, फिजिक्सची लॅब वेगळी असते, केमिस्ट्रीची वेगळी असते. मग शाळांमधल्या प्रयोगशाळेपेक्षा हे वेगळं कसं काय?
मी आत्ताच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा प्रयोग त्यांना वैयक्तिक, म्हणजे आमच्या शाळेमध्ये समजा एका वर्गामध्ये 25 मुलं आहेत, तर त्या 25 मुलांमध्ये मिळून एक मायक्रोस्कोप नाही आहे, तर त्या 25 मुलांना 25 वेगवेगळे मायक्रोस्कोप मिळणार आहेत.
हं, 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 हं.
सो ते स्वतः तो मायक्रोस्कोप किंवा त्या दिवशीचं मिळालेलं किट, मॅग्नेटिझमचं असेल, ऑप्टिक्सचं असेल आणि हायड्रो इलेक्ट्रिसिटीचं असेल, हे त्यांना स्वतःचं किट म्हणून ते वापरणार आहेत.
हं, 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 हं,
वैयक्तिक प्रयोग करायला त्यांना जास्त वेळ, 2 तासाच्या 2 तासाचा वेळ त्यांना तो प्रयोग करायला मिळतो.
हं. हं.
एवढा वेळ शाळेमध्ये एका मुलाला एका प्रयोग करायला मिळत नाही आणि ते किट त्याला इंडिव्हिज्युअली परत घरी न्यायला मिळत नाही.
मिळत नाही. ओके. बरोबर. साधारणपणे किती वर्षापासून तुम्ही हा संपूर्ण उपक्रम करताय?
आम्ही Sunday Science School सुरुवात करून नगरची जी मगाशी मी उल्लेख केला त्याला साधारण 8 वर्ष झाली आणि आता ठाणे मुंबईमध्ये हा गेल्या 3 वर्षांपासून यावर्षी आता हे चौथं वर्ष सुरुवात.
ओके. हां. ज्या भागामध्ये तुम्ही हे संपूर्ण गेल्या 8 वर्षापासून करत आहात, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची सायन्सकडे बघण्याचा अप्रोच आणि एकंदरीतच सायन्समध्ये करिअर करण्याच्या दृष्टिकोनातूनचा अप्रोच या संदर्भात काही तुम्ही काही ॲनालिसिस केलं का किंवा काही गोष्टी तुमच्या समोर आल्या का?
नक्कीच आल्या.
हं.
विज्ञान ही गोष्ट करिअर ओरिएंटेड तर आहेच, म्हणजे ह्याला कोणी डिनायच करणार नाही.
हं.
बेसिकलीच सायन्स हा विषय करिअर ओरिएंटेड आहे.
हं.
फक्त एक गोष्ट अशी की विज्ञानातली करिअर ही इंजिनिअरिंग किंवा मेडिकल हा जो एक ठसा उमटलेला आहे तर तो तसा नसावा ॲक्च्युली, की एखादा शास्त्रज्ञ हा सुद्धा करिअरच आहे की विज्ञानातलं, की तुम्ही बेसिक सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमधल्या काही विषयांमध्ये स्पेशलायझेशन करून तुम्ही शास्त्रज्ञ होण्याच्या दृष्टीने वाटचाल करावी आणि शास्त्रज्ञ होण्याकरताची लागणारा शास्त्रीय दृष्टिकोन लहानपणापासूनच तयार व्हावा, यासाठी ह्या बेसिकली उद्दिष्ट हे त्या दृष्टीने होतं आणि ह्या दृष्टीने आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स वेगवेगळ्या केंद्रांमधून मिळतोय.
हं. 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 बरं, बरोबर. हं. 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 एकंदरीतच खूप अनेक विविध प्रकारचे या ठिकाणी आपण प्रयोग बघत असतो. या म्हणजे सांगायचा उद्देश असा झाला तर अगदी म्हणजे 100 रुपयापासून तर 5,000 रुपयापर्यंतचे अनेक प्रयोग या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतात. आणि आपण बऱ्याचदा यांनी एक नवीन संकल्पना पण काढलेली आहे, ती म्हणजे सायन्स बर्थडे पार्टी. त्या सायन्स बर्थडे पार्टीविषयी जरा सांगा.
हो. सायन्स बर्थडे पार्टी हा आम्हाला ह्याच Sunday Science School आणि एकूणच आमच्या कडे असलेली वेगवेगळी किट्स याच्यातून आम्हाला आलं की ही किट्स एक प्रकारे गिफ्ट वर्दी किट्स आहेत की मुलांना वाढदिवसाला असो किंवा त्यांनी मिळवलेल्या अचिव्हमेंटसाठी बक्षीस देण्याकरता असो, मुलांसाठी क्रिकेटची बॅट, मुलींसाठी कदाचित वेगळ्या थोडीशी खेळणी, या व्यतिरिक्त गिफ्ट म्हणून फारसं मुलांना आपल्याकडे अवेलेबल नाही आहे.
हं. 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 एक्झॅक्टली.
तर ही थोडीशी गॅप ह्या प्रकारच्या विज्ञान खेळण्यांमधून भरून निघू शकेल की त्यांना मायक्रोस्कोप, टेलिस्कोप यासारख्या गोष्टी जर का गिफ्ट म्हणून मिळाल्या तर त्याच्याशी त्यांचं निगडीत मन राहून मोबाईलसारख्या एखाद्या अनावश्यक गोष्टींवरती केंद्रित होणारं किंवा मोबाईलच असं नाही, व्हिडिओ गेम्स म्हणूया आपण, कम्प्युटर गेम्स, व्हिडिओ गेम्स म्हणूया, ह्यांच्याकडे डायव्हर्ट होणारं माइंड त्यांना इथे येऊ शकेल.
हं. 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 हं.
या उद्देशाने आम्ही काही किट्स अट्रॅक्टिव्ह तयार केली.
हं.
मग आपोआप पालकांचा रिस्पॉन्स असा आला की ही यातली आम्ही काही किट एखाद्याला वाढदिवसाला देऊ शकतो.
हं.
मग त्यातूनच एक संकल्पना आम्ही असेल की संपूर्ण वाढदिवसच वैज्ञानिक दृष्टिकोनातून का नाही होऊ शकत.
बरोबर. हां.
वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काही सिरियस लर्निंगच असलं पाहिजे असं नाही, तर एखाद्या वाढदिवसाची धमाल पार्टीसुद्धा आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातनं करू शकतो.
असं नाही. ओके. हं.
या उद्देशाने आम्ही काही सिलेक्टेड प्रयोग मुलांना करून दाखवायचे वाढदिवसाच्या पार्टीमध्ये आणि त्यातलं एखादं किट मुलांकडनं तयार करून घ्यायचं, जे रिटर्न गिफ्ट म्हणून त्या मुलांना देता येऊ शकेल.
हं. हं. खूपच चांगली, म्हणजे खूपच जबरदस्त कल्पना आहे.
अशी ही संकल्पना.
इनफॅक्ट आपण नेहमी काही गोष्टी आपण म्हणतो लकीर के फकीर बन जाते हैं हम लोग, आणि मग तोच DJ असतो, तेच गेम असतात आणि त्याच्यामधून त्या शेवटी at the end of day हातामध्ये काहीच उरलेलं नसतं, फक्त थोडीशी धमाल असते, थोडीशी मस्ती असते. तीच धमाल, तीच मस्ती कायम ठेवून आपण एखादा बर्थडे हा निश्चितपणे अशा पद्धतीने मेमोरेबल, एन्जॉयबल करू शकतो, हे निश्चितपणे सांगता येऊ शकतं. सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. ॲक्च्युली बघायला गेलं तर इथे एवढं काही आहे की प्रत्येक म्हणजे ह्या मायक्रोस्कोपविषयी जरी बोलायचं झालं तरी सर 10 मिनटं 15 मिनटं आरामशीर बोलू शकतात. आणि मात्र नेहमीप्रमाणे वेळ कमी आहे. वेळ कमी असला की naturally all beautiful things comes in small packages. त्यामुळेच एक ट्रेलर आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, हे बघायचं असेल तर निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजेत. आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर 1800 222 108 या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा 7506946155 या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.